रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांचा एक अतिशय गोड अभंग, जो अभंग तुम्हाला ईश्वराप्रती असणारी श्रद्धा आणि भक्ती याला संकटातही विसरू नका. आणि आपण किती मोठ्या संकटात असलो तरी ईश्वराला विसरता कामा नये, याची जी प्रेरणा आहे, याचं जे महत्त्व आहे, तो हा अभंग सांगतो. बघा, तुकोबारायाने आपल्याला अनेक प्रकारचे उदाहरणे या ठिकाणी दिलेले आहेत. तुकोबाराय म्हणताय की कितीही मोठा वनवास आला, कितीही मोठं संकट आलं, कितीही मोठ्या प्रकारचं दारिद्र्य आलं तरी भगवंताला विसरू नका, त्याला शरण जा, असे या अभंगामध्ये म्हणताय. आणि अभंगाचं नाव आहे पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आठविती. बघा, अतिशय गोड अभंग आहे आणि या अभंगामधून आपण आजच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना काय शिकलं पाहिजे, हा अभंग आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये कशा प्रकारे उपयुक्त ठरू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण याच्या भावार्थामध्ये बघणार आहोत. चला तर बघूया अभंग आणि त्यानंतर अभंगाचा भावार्थ. बघा, तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय, पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आठविती. प्रल्हादासी पिता करीतो जाचनी, परितो स्मरे मनी नारायण. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पडिला, नाही विसरला पांडुरंग. तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. बघा, अतिशय गोड अभंग आहे. या ठिकाणी तुकोबारायांनी आपल्याला भक्त प्रल्हादाचा असेल, सुदामाचा असेल आणि पांडवाचा असेल, तिघांचाही उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. पहिल्या ओळीमध्ये तुकोबाराय म्हणताय, पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आठविती. म्हणजे काय? बघा, तुकोबारायांनी महाभारतातल्या पांडवाचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. ते म्हणताय, पहा ते पांडव म्हणजे भीम, अर्जुन, युधिष्ठिर, नकुल, सहदेव सतत 12 वर्ष वनवासात राहिले, म्हणजे वनात राहिले. त्यांनी अनेक संकटे सोसली, तरी ते कधीही भगवान श्रीकृष्णाला विसरले नाही. ते भगवंताचं स्मरण करत राहिले.
आणि पांडवांनी राज्याचा त्याग करून वनवास स्वीकारला. द्रौपदीचे वस्त्रहरण झाल्याच्या नंतर कौरवांकडून त्यांचा अनेक प्रकारे छळ करण्यात आला, परंतु प्रत्येक प्रसंगावर त्यांनी मात केली आणि भगवंतावरती असणारी श्रद्धा, भगवंताच्या भक्तीचा विसर त्यांना पडून दिला नाही. ते श्रीकृष्णाचं स्मरण करत राहिले, त्यांनाच आपला आधार मानत राहिले, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, ज्याप्रमाणे सांगायचं ठरलं तर मनुष्य जेव्हा केव्हा संकटात असेल तेव्हा त्याला भगवंताची आठवण येते. त्याचमुळे तुकोबाराय म्हणताय, देवा, ज्याप्रमाणे पांडव दुःखात होते ना, तेव्हा त्यांना तुझी आठवण येत होती, तुझ्या भक्तीचं स्मरण त्यांना राहत होतं, ते तुझं स्मरण करत होते. त्याचप्रमाणे देवा, माझ्याही जीवनामध्ये मला तुझ्या भक्तीचा विसर पडू देऊ नको, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, प्रल्हादासी पिता करीतो चाचणी, परितो स्मरे मनी नारायण. म्हणजे काय बघा, प्रल्हादाच्या नावाच्या बालकाला त्याचा पिता म्हणजे हिरण्यकशिपू अनेक प्रकारे छळत होता, त्याला त्रास देत होता. तरी प्रल्हादाने आपल्या मनात नारायणाचे म्हणजे विष्णूचे स्मरण केले आणि त्याच्यावरती विष्णूची कृपा झाली. त्याला जे उकळलेलं तेल आहे त्यामध्ये जेव्हा टाकणार तेवढ्यात भगवान प्रसन्न झाले. आणि सगळ्यांना तो पुढचा इतिहास माहितीच आहे की त्या संकटातून त्या भक्त प्रल्हादाला वाचवलं. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, देवा परमेश्वरा, तुझ्या भक्तीचा विसर मला पडू देऊ नको. हे आपल्याला वेळोवेळी तुकोबाराय वेगवेगळ्या भक्तांचे उदाहरणं देऊन आपल्याला या ठिकाणी पटवून देत आहेत. पुढे म्हणताय, सुदामा ब्राह्मण दारिद्र्य पडिला, नाही विसरला पांडुरंग. काय गोड उदाहरण आहे. अहो, त्या सुदामाचा इतिहास सांगायचा झाला तर एक अतिशय चांगला ब्राह्मण आणि जो बालपणीचा भगवान श्रीकृष्णाचा मित्र, ज्याच्या घरी जर कोणी अन्न मागायला आलं, भिक्षा मागायला आलं तर तो कोणालाही विनमुख लावत नव्हता. आणि जेव्हा त्याच्या घरी खायला अन्न नव्हतं, एवढं मोठं दारिद्र्य आलं, तरी तो भगवान श्रीकृष्णाला विसरला नाही. त्याने भगवान श्रीकृष्णाचा धावा केला आणि तो भगवंताचं स्मरण करत राहिला. तुकोबाराय म्हणताय, त्या सुदामाप्रमाणे, त्या पांडवाप्रमाणे, त्या भक्त प्रल्हादाप्रमाणे माझं जीवन कर भगवंता, तुझा विसर मला कधीही पडू देऊ नको, असं तुकोबाराय म्हणताय. बघा, शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. काय गोड उदाहरण आहे. अरे देवा, कितीही मोठं दुःख येऊ दे, कितीही मोठं दारिद्र्य होते, दुःखाचे डोंगर जरी कोसळले ना पांडुरंगा, तरी तुझा विसर नाही पडायला पाहिजे रे. तुझं स्मरण, तुझी आठवण सतत यावी आणि तुझ्या भक्तीमध्ये माझं मन तल्लीन व्हावं, असं तुकोबाराय या ठिकाणी आपल्याला सांगताय. बघा, हा अभंग आजच्या काळामध्ये कसा उपयोगाला येईल म्हणजे बघा, एखाद्यावरती खूप मोठं संकट आलंय आणि तेव्हा त्या मनुष्य त्याचा आत्मविश्वास गमावून बसलाय. बघा, आजच्या काळातलं जर तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर परीक्षेच्या काळात विद्यार्थी खूप परीक्षेचा ताण घेतो. म्हणजे परीक्षेच्या ताणापासून काही काही लोकांना नोकरी मिळण्याची स्पर्धा असते, काही काहींना आर्थिक अडचणी आहेत, काही काहींच्या मागे खूप मोठा कर्जाचा डोंगर उभा आहे, काही काहींना कुठला तरी आजार झाला आहे. अखंड वेगवेगळ्या प्रकारचे संकट या समाजामध्ये प्रत्येक माणसावरती असतात. परंतु त्या संकटांना सोडवावं, त्यांना सामोरं जावं आणि सामोरं जाण्यासाठी त्या भगवंताचा आसरा घ्यावा, आधार घ्यावा, भगवंताचं स्मरण करावं, भगवंताकडे आत्मविश्वास, त्या संकटांशी लढण्याची शक्ती मागावी आणि आपलं धैर्य टिकून ठेवावं, सतत सकारात्मक राहावं, असं या अभंगातून आपल्याला आजच्या काळात शिकता येईल. बघा, या अभंगामधून भगवंताचं स्मरण का करायचं बरं? त्या देवाचं स्मरण तरी का करायचं? कारण इथे उत्पन्न होतो तो कृतज्ञता भाव. ज्याप्रमाणे आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आणि त्यांचा सांभाळ करणं आपलं कर्तव्य असतं, त्याचप्रमाणे त्या भगवंताने ही सृष्टी निर्माण केली. आपल्यावरती त्या भगवंताची नितांत कृपा आहे, कृपादृष्टी आहे आणि म्हणूनच आपण चांगलं जीवन जगतोय. आपल्या जीवनामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडतायत. त्यामुळे त्या भगवंताला कृतज्ञता म्हणून त्याचं स्मरण करणं, त्याला कधीही न विसरणं, हे आपल्याला आजच्या काळामध्ये या अभंगामधून शिकता येईल. बघा, दुसरी अजून एक काय गोष्ट या अभंगामधून शिकता येईल. बघा, आजच्या तुम्हाला प्रत्येक अभंगामध्ये मी सांगतो की बाबा, आजचं जग हे धावपळीचं युग आहे. इथे स्पर्धा वाढलेली आहे. दिखाव्याची जिंदगी जगण्यामध्ये तणाव वाढलेला आहे.
आणि या तणावामध्ये जर आपल्याला दुःखाचा विसर पडायचा असेल तर भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायला पाहिजे, भगवंताचं नामस्मरण करायला पाहिजे, संतांनी लिहिलेल्या अभंगाचे गोडवे गायले पाहिजेत आणि मनामध्ये समाधानाची वृत्ती निर्माण केली पाहिजे. तेव्हाच कुठे आपल्याला आजच्या काळामध्ये सुखाने जगता येईल, आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करता येईल. किती मोठा ताण आला तर जेव्हा माणसाच्या मनात समाधान असतं, सकारात्मकता असते, तेव्हा आपण कुठल्याही संकटाशी दोन हात करू शकतो. हे आपल्याला या अभंगामधून शिकता येईल. बघा, या अभंगामधून आपल्याला चिकाटी आणि सातत्यता शिकता येईल. म्हणजे बघा, संकटामध्ये आहे आणि भगवंताचं स्मरण करायचं म्हणजे काय? ज्याप्रमाणे तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल तरी भगवंताचं स्मरण करायला हवं, त्याचप्रमाणे तुम्ही कितीही वेळा अपयशी झालात तरी तुमच्या कामामध्ये सातत्य ठेवा, प्रयत्नामध्ये सातत्य ठेवा. जर एखादा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल आणि त्याला वारंवार अपयश येत असेल, पण त्याने ती जिद्द सोडायची नाही, चिकाटी आणि सातत्य ठेवायचं आणि परमेश्वराचं स्मरण करायचं. एक वेळ असा येईल की त्या भगवंतालाही तुमची दया येईल आणि तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश नक्की येईल, असं या आजच्या काळात शिकता येईल. म्हणजे या अभंगातून आपण जे शिकणार ते शिकणं एवढंच की बाबा संकटामध्ये धैर्य सोडू नका, सकारात्मक राहा, भगवंताविषयी कृतज्ञता बाळगा, मानसिक शांती ठेवा आणि निस्सीम श्रद्धा ठेवा त्या भगवंतावर. होईल तेवढे चिकाटीने प्रयत्न करा, यश तुमच्या 100% पदरी पडेल, हे आपल्या या अभंगामधून शिकता येईल. बघा, अतिशय गोड भाव तुकोबारायांनी या अभंगामधून मांडलेला आहे. जर अभंग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला तुमचं लेकरू म्हणून क्षमा करा.